DADA PATIL MAHAVIDYALAYA KARJAT आणि पुणे विद्यापीठाचा बहिशाल विभाग प्रमुख बहिशाल विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित बहिशाल व्याख्यानमालेच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर सर, या कार्यक्रमाच्या संयोजिका प्राध्यापक कदम मॅडम, महाविद्यालयाचे उपप्राचार्य परदेशी सर आणि माझे सर्व मित्र प्राध्यापक doctor Rodge sir, Piparkar sir, त्यानंतर Bharti Kale madam, Kole sir, Shinde madam आणि सर्व विद्यार्थी मित्र हो. बोदड महाराजांच्या पदस्पर्शाने आणि कर्तृत्वाने पुनीत झालेल्या या भूमीमध्ये मला अनेक वर्ष सेवा करण्याची संधी मिळाली. माझा परिचय करून देताना सरांनी त्याचा उल्लेख केलेलाच आहे. तर या बहिशाल व्याख्यानमालेच्या निमित्ताने आपल्या समोर मला माझे विचार मांडण्याची आज संधी प्राप्त झालेली आहे. ती संधी मला प्राध्यापक नगर प्राचार्य नगरकर सर, कदम मॅडम यांच्यामुळे उपलब्ध झालेली आहे. त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि पाहुण्यांचा या ठिकाणी सत्कारही झालेला महाविद्यालयाचे आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि आज मी आपल्यासमोर ज्या विषयाची मांडणी करणार आहे तो भारतीय लोकशाही समोरील आव्हाने अशा प्रकारचा हा विषय मी घेणार, म्हणजे त्या विषयावर माझे विचार मी मांडणार आहे. विद्यार्थी मित्र, आपण आर्ट्स कॉमर्स या फॅकल्टीमधील विद्यार्थी आहात आणि या फॅकल्टीमध्ये अभ्यास करत असताना राज्यशास्त्र हा विषय सुद्धा आर्ट्स फॅकल्टीमध्ये अभ्यासला जातो. त्यामध्ये लोकशाही संदर्भातील विचार आपण अभ्यासलेले आहेत. असं जरी असलं तरी या लोकशाही समोर समोर कोणती चॅलेंजेस आहेत, आव्हानं आहेत, आपण याचा थोडक्यात या ठिकाणी मी आढावा घेणार आहे. आपण विद्यार्थी या वर्षभरामध्ये वेगवेगळ्या फॅ विषयांचा अभ्यास करत आहात आणि विद्यार्थी मला तर फारच सिरियस झाल्यासारखे दिसत आहेत. म्हणजे सिरियस असणं वेगळं आणि सिरियस होणं वेगळं. तुमच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर आता हा माणूस कधी बाहेर पडेल याची तुम्ही अतिशय उत्कंठेनं वाट पाहत आहात असं मला वाटायला लागलेलं आहे. आपण फार सिरियस होऊ नका, लोड घेऊ नका. एखादा विषय नाही समजला तरी काही फारसा फरक पडत नाही.
आणि त्यामुळे तुम्ही एवढे सिरियस होऊन बसलेला आहात. तर माझं एक व्याख्यानासंदर्भामध्ये माझं एक मत आहे की जे व्याख्यान लवकर संपतं ते चांगलं असतं. आणि तुम्हाला मी अगोदरच व्याख्यान सुरू होण्यापूर्वीच सांगतो की कोणत्याही व्याख्यात्याला वाटतं की आपलं व्याख्यान चांगलं झालं पाहिजे, विद्यार्थ्यांनी ते चांगलं म्हटलं पाहिजे. आणि त्यासाठी मी माझे विचार अतिशय थोड्या वेळेमध्ये आणि थोड्या वेळामध्ये सांगितल्याप्रमाणेच खरोखर शॉर्टमध्ये, short is suitable and beautiful, तेव्हा तुम्ही हे लक्षात ठेवा. आणि त्या पद्धतीने आपण आता हा पुढील एक जो अर्धा तास आहे या संदर्भामध्ये आपण लोकशाहीच्या वेगवेगळ्या आव्हानासंदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. चाळीस करोड त्यामध्ये आता येत्या लोकसभेसाठी जे मतदार आहेत शहाण्णव कोटी आणि सदुसष्ट लाख लोक मतदार या निवडणुकीमध्ये मतदान करणार आहेत. भारतीय लोकशाही सुरू होऊन किंवा या देशामध्ये लोकशाहीचा प्रयोग सुरू झाला त्याला आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि आपण लोकशाही किंवा भारताच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवही साजरा केलेला आहे. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. काय आहे लोकशाही? तर लोकशाही म्हणजे लोकांचं राज्य. ज्या लोकशाही ज्या राज्यामध्ये राज्याची अंतिम सत्ता लोकांच्या हातात असते अशा प्रकारचं राज्य. गेली पंच्याहत्तर वर्ष या देशामध्ये अशा प्रकारचं राज्य निर्माण करण्याचं काम भारताच्या राज्यघटनेद्वारे करण्यात आलेलं आहे. राज्यघटना एका रात्रीमध्ये तयार झालेली नाही, तर राज्यघटना तयार करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस एवढा प्रदीर्घ कालावधी लागलेला आहे. आणि या कालावधीमध्ये या देशातील सर्व प्रौढ नागरिकांना किंवा या देशातील सर्व नागरिकांना चांगल्या पद्धतीचं जीवन प्राप्त व्हावं, सगळ्यांना सन्मानानं प्रतिष्ठेनं जगण्याचं जगण्याचा मार्ग उपलब्ध व्हावा यासाठी या भारताच्या राज्यघटनेची निर्मिती करण्यात आली आहे. आणि त्याद्वारे भारतामध्ये गेली पंच्याहत्तर वर्ष लोकशाही प्रक्रिया सुरू आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये ज्या लोकसभेच्या सतरा निवडणुका आणि विधानसभेच्या असंख्य निवडणुका झालेल्या आहेत, या प्रत्येक निवडणुकीमध्ये नागरिकांनी अतिशय हुशारीनं, शहाणपणाने आपले प्रतिनिधी निवडून या देशाचा राज्यकारभार सुज्ञ, जनतेच्या हिताची काळजी करणाऱ्या लोकांच्या हाती सोपवलेला आहे. आणि त्यामुळे आपण पाहतो की आज या देशात गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून विकासाचे सर्व मार्ग विकासाच्या सगळ्या सुविधा नागरिकांना उपलब्ध झालेल्या आहेत. आपण पाहतो की गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये या देशात ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्याचं जर आपण सहज सिंहावलोकन केलं, त्याच्यावर दृष्टिक्षेप टाकला तर आपल्या असं लक्षात येईल की एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये या देशामध्ये साधं सुई तयार करण्याची सुद्धा व्यवस्था नव्हती. तर तिथपासून आजपर्यंत आपण उद्योगधंदे असतील, शेती असेल, शिक्षण असेल, तंत्रज्ञान, विज्ञान, संगणक क्षेत्र या सगळ्या क्षेत्रामध्ये फार मोठी प्रगती केलेली आहे. स्वातंत्र्याच्या वेळेला या देशातील साक्षरतेचं प्रमाण फक्त पंधरा टक्के होतं. आज जवळजवळ आपल्या देशातील ऐंशी टक्के नागरिक हे साक्षर झालेले आहेत, चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतलेले आहेत. म्हणजे शिक्षणाचं क्षेत्र असेल, उद्योगधंद्याचं क्षेत्र असेल, शेतीचं क्षेत्र असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये, आरोग्याचं क्षेत्र असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये भारताने प्रगती केलेली आहे. आणि त्याचं कारण आहे की आपल्या देशात लोकशाही राज्यव्यवस्था निर्माण करून त्याद्वारे या देशातील त्यावेळेला म्हणजे त्यावेळेस जे चाळीस कोटी लोक होते, आज त्याच्या तिपटीपेक्षा अधिक या देशाची लोकसंख्या झालेली आपल्याला दिसते. आणि आज एकशे चाळीस कोटी लोकांचा हा देश समर्थपणे आपल्या लोकशाही व्यवस्थेला चालवताना दिसतो. आपल्या शेजारी आपल्याबरोबर स्वतंत्र झालेला पाकिस्तान हा जो देश आहे, तर पाकिस्तानची आपण जर परिस्थिती पाहिली तर पाकिस्तानमध्ये गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये अनेक वेळा लष्करशाही आली, त्या ठिकाणी फारशी लोकशाही प्रक्रिया टिकली नाही, चालू राहिली नाही आणि त्यामुळे पाकिस्तान अधोगतीला गेलेला दिसतो. पाकिस्तान अद्यापही लोकशाही लोकशाहीच्या बाबतीमध्ये पाकिस्तानची पिछेहाट झालेली दिसते. पाकिस्तान मागासलेला आहे. पाकिस्तान आणि भारताची तुलनाच होऊ शकत नाही, पण तरीही एकाच वेळेस जन्माला आलेले हे दोन देश, भारत आज जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून जगामध्ये मिरवत आहे किंवा जगाचा जगामध्ये त्याचा नावलौकिक आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आपल्या शेजारील राष्ट्र, आपल्याबरोबर स्वतंत्र झालेले देश आपली लोकशाही टिकवू शकलेले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आपल्या देशातील लोकशाहीचा प्रयोग, लोकशाही व्यवस्था ही या देशातील जनतेनं सुज्ञपणे पुढे चालू ठेवलेली आपल्याला दिसते. आता अशा प्रकारची लोकशाही, लोकशाही म्हणजे काय, भारताच्या राज्यघटनेचं जे प्रास्ताविक आहे या प्रास्ताविकामध्ये संपूर्ण राज्यघटनेचा आशय त्या प्रास्ताविकेमध्ये आहे. उद्देशपत्रिका हे भारताच्या राज्यघटनेचं जे इंट्रोडक्शन आहे, तर इंट्रोडक्शन हे शॉर्टमध्ये त्या संपूर्ण ग्रंथामध्ये काय नमूद केलेलं आहे याचा गोषवारा आहे. भारताच्या राज्यघटनेची जी प्रस्तावना आहे किंवा जे प्रिअम्बल आहे ते काही घटनेचा भाग नाही, परंतु त्या प्रास्ताविकामध्ये संपूर्ण घटनेचा आशय हा सारांश रूपाने मांडण्यात आलेला आहे. तर ते काय आहे भारताच्या राज्यघटनेचं प्रास्ताविक किंवा प्रियंबल, तर ते मी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि त्यातून तुम्हाला लोकशाहीची कल्पना येईल. भारताची राज्यघटना जगातील सगळ्यात मोठी, उत्कृष्ट अशा प्रकारची राज्यघटना आहे. ही राज्यघटना कोणी निर्माण केलेली आहे? तर ही राज्यघटना निर्मिकांचं जी निर्माण केलेली आहे त्या निर्मितीचा उगम जो आहे तो या देशातील भारतीय लोक आहेत. आणि म्हणून भारताच्या राज्यघटनेचं प्रास्ताविक जर आपण पाहिलं तर त्यामध्ये असं नमूद केलंय की आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी प्रजासत्ताक प्रजासत्ताक गणराज्य निर्माण करून या देशातील सर्व नागरिकांना, पोरं हुशार आहेत, तर निर्माण करून या देशातील सर्व नागरिकांना राजकीय स्वातंत्र्य, सामाजिक समता आणि आर्थिक समता प्रस्थापित करण्याचं अभिवचन देऊन या राज्यघटनेद्वारे या देशातील सर्व नागरिकांमध्ये बंधुभाव संवर्धित करण्याचा प्रयत्न या घटनेद्वारे करण्यात आल्याचं, तशा प्रकारचं अभिवचन देण्यात आल्याचं या प्रास्ताविकेमध्ये नमूद केलेलं आहे. आम्ही भारताचे लोक म्हणजे काय, तर या देशातील सगळे नागरिक हे घटनेचे निर्माते आहेत. घटना कोणी निर्माण केली? तर आम्ही निर्माण केली. आणि आम्ही म्हणजे या देशातील नागरिकांनी राज्यघटना निर्माण केलेली आहे आणि या घटनेद्वारे या देशामध्ये लोकशाही, समाजवादी, प्रजासत्ताक आणि सार्वभौम सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचं राज्य आम्ही या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. नुसतं राज्य कर राज्य निर्माण करून आम्ही थांबलेलो नाही, तर या देशातील सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय, न्याय म्हणजे प्रत्येकाला विकासाची संधी, प्रत्येक देशातील प्रत्येक नागरिकांना प्रतिष्ठेनं आणि सन्मानानं जगण्याचा हक्क ही राज्यघटना बहाल करते. आणि त्यासाठी आपण पाहतो की भारताच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांना मूलभूत हक्क दिलेले आहेत. तर हे जे मूलभूत हक्क आहेत त्यामध्ये आता तुम्हाला माहिती आहे, स्वातंत्र्याचा हक्क आहे, समानतेचा हक्क आहे, जीविताचा हक्क आहे, शोषणाविरुद्धचा हक्क आहे, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क आहे, सम संपत्तीचा हक्क आहे, घटनात्मक उपाययोजनेचा हक्क आहे, शिक्षणाचा हक्क अलीकडच्या काळामध्ये त्यात समाविष्ट केलेला आहे. तर असे अनेक हक्क नागरिकांना बहाल करून या हक्काचा परिपोष, या हक्काद्वारे नागरिकांना त्यांच्या विकासाची संधी उपलब्ध करून देण्याचं काम भारताच्या राज्यघटनेद्वारे करण्यात आलेलं आहे. असा हा सगळा भारताच्या राज्यघटनेद्वारे निर्माण करण्यात आलेला डोलारा व्यवस्था या देशातील प्रत्येक नागरिकाला सन्मानाने, प्रतिष्ठेने चांगल्या पद्धतीचं जीवन व्यतीत करण्याची हमी देत आहे. आणि गेली पंच्याहत्तर वर्षे या देशामध्ये ही व्यवस्था चालू आहे. या पंच्याहत्तर वर्षामध्ये लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या आहेत, प्रत्येक निवडणुकीमध्ये नागरिकांनी अतिशय सुज्ञपणे मतदान करून या देशाचं भवितव्य निश्चित केलेलं आपल्याला दिसतं. आता एकच उदाहरण तुम्हाला मी सांगतो की भारताच्या लोकशाहीची जी वाटचाल आहे कुठून कुठपर्यंत झालेली आहे. सुरुवातीच्या पहिल्या इलेक्शनमध्ये एकोणीसशे बावन्न मध्ये लोकसभेची जी पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये फक्त सतरा कोटी मतदार होते. आणि आज मगाशी मी तुम्हाला सांगितले की आता उद्या जी लोकसभा मे मध्ये होणार आहे निवडणूक, या निवडणुकीमध्ये जवळजवळ सत्त्याण्णव कोटी लोक आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. पूर्वी बॅलेटवर, कागदाच्या मतपत्रिकेवर मतदान केलं जात होतं, आता आपण व्होटिंग मशीनवर मतदान करतो. मतदानाला अनेक दिवस लागत होते, आता एका दिवसामध्ये सगळी निवडणूक प्रक्रिया पार पाडताना आपल्याला दिसते. तर ही सगळी आपली लोकशाही प्रक्रिया गतिमान करण्याचं काम या देशातील लोकशाही व्यवस्थेनं केलेलं आहे. परंतु सुरुवातीचा काळ आणि आत्ताचा काळ, जेव्हा भारताला भारताला स्वातंत्र्य मिळालं, भारतामध्ये लोकशाही व्यवस्था सुरू करण्याचा राज्यघटना, कारण राज्यघटनेनुसार या देशामध्ये लोकशाही निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, तेव्हा नव्या गोष्टीला लोक हसत असतात. कोणतीही गोष्ट असू द्या की त्या गोष्टीबाबत तुच्छ देणं म्हणा किंवा काहीतरी एक आता हा खेळ चालू आहे याच्यात काही तथ्यांश नाही, अशा प्रकारचा निर्देश करण्यासाठी सुद्धा लोक त्याच्याकडं वेगवेगळ्या पद्धतीनं कुचेष्टेनं पाहत असतात. भारत हा तुम्हाला सांगितलं सुरुवातीला की सात टक्के लोक फक्त निर साक्षर होते. लोकशाही ही साक्षर लोकांची, सुशिक्षित लोकांची व्यवस्था आहे. आणि मग जेव्हा भारताची राज्यघटना तयार झाली, भारताला स्वातंत्र्य मिळालं, घटना तयार झाली, तर एखाद्या नव्या गोष्टीबद्दल जगातील देश हे अभिप्राय देत असतात की आता भारतामध्ये लोकशाही सुरू झालेली, आपलं मत काय आहे. तर एक इंग्लंडचा एकेकाळीचा पंतप्रधान चर्चिल हा जो होता, तर तो म्हणाला भारताच्या लोकशाहीबद्दल की हे अडाणी लोक आहेत, निरक्षर लोक आहेत, यांना काही लोकशाही चालवता येणार आहे. आणि खरोखर देशातील लोक अडाणी होते.
निरक्षर होते. किती निरक्षर होते याचं एक उदाहरण सांगेल तुम्हाला आणि मग आपण पुढच्या मुद्द्याकडे मी जाणार आहे. मतदान प्रक्रिया जी पूर्वीची होती तर बॅलेट घ्यायचा आणि ज्या ठिकाणी बूथ उभा केलेला आहे, आडोसा उभा केलेला त्याच्या आड जाऊन बॅलेट पेपरवर शाईमध्ये बुडवलेला शिक्का मारायचा. आणि त्या काळामध्ये म्हणही होती, आता तुम्ही त्यावेळेस मुलं लहान असतील, ताई ताई माई अक्का असा तो प्रचार असायचा. आज आपण सार्वजनिक जीवनामध्ये वावरतो. आपण आता कधी मुलं मुली आता सगळे निर्भय झालेले आहेत. सार्वजनिक ठिकाणी जायला आपल्याला कोणालाही आता भीती वाटत नाही. पण पहा, चाळीस वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी जेव्हा व्होटर मतदानाला जायचे, बाईक महिला तर कधीतरी सार्वजनिक ठिकाणी जा मतदानाच्या वेळेलाच, तर अशा वेळेला एकोणीसशे सदुसष्ट मध्ये म्हणजे माझ्या आईच्या वयाच्या बाईनी मला अलीकडच्या काळामध्ये ही सांगितलेली गोष्ट आहे, साधारण एक पंधरा वीस वर्षापूर्वी, की लहान लहान मुलं सुद्धा आता सांगतात की आजी अमक्याला मत दे, तमक्यावर शिक्का मार, याचं बटन दाब. आणि ती मला म्हणाली की किती मुलं हुशार झाले, आम्हाला तर काहीच कळत नव्हतं. तर तिने न कळण्याचा किस्सा सांगितला. तर असे बूथ असतो पूर्वीचा, आणि त्या बूथवरून ती मतपत्रिका घ्यायची. काही काही बायका तर त्या माणसासमोरच शिक्का मारायचा आणि हे टाक कुठं टाकायचं तुला ते. अहो बाई, माझ्यासमोर शिक्का मारू नका, तिकडं त्या ठिकाणी पुठ्ठा आहे, त्या बाजूला आडोसा केलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही शिक्का मारा, गुप्त मतदान, तिथं जाऊन शिक्का मारा. मग तिकडं जाऊन शिक्का मारा म्हटलं तर ते कागद घेऊन जायचं आणि तिकडे भिंतीवर शिक्का मारायचा. भारताच्या लोकशाहीची वाटचाल, एवढे लोक निरक्षर होते. तिकडे जाऊन मारा म्हटलं की तिकडे भिंतीवर शिक्का मारायचा, आले माघारी. अशा प्रकारची स्थिती असून आज इलेक्ट्रिक व्होटिंग मशीनवर मतदान होत असल्यामुळे एकही मतदान बाद होत नाही. दिलेल्या निवडलेल्या उमेदवाराला या ठिकाणी मतदान होतं आणि अतिशय पारदर्शक, कसल्याही प्रकारच्या दबावाला, भीतीला बळी न पडता नागरिक आज मतदान करताना दिसतात. आणि या माध्यमातून या देशातील नागरिकांनी सुज्ञपणा सुज्ञपणाने मतदान करून या देशामध्ये गेली पंच्याहत्तर वर्ष लोकशाही प्रक्रिया, लोकशाही शासन, लोकशाही जीवन पद्धती गतिमान केलेली आपल्याला दिसते. आज सगळ्या प्रकारची सगळी सगळे हक्क नागरिकाला उपभोगता येतात, परंतु यामध्ये सुद्धा काही अडचणी आहेत, काही प्रॉब्लेम्स आहेत. आपण पाहतो की भारताच्या राज्यघटनेनं नागरिकांना सामाजिक, आर्थिक, राजकीय समतेचा समतेचं अभिवचन जरी दिलेलं असलं तरी प्रत्यक्ष जीवनामध्ये पाहतो की आपण आर्थिक विषमता आहे, दारिद्र्य आहे, बेकारी आहे, हे लोकशाहीचे चॅलेंजेस आहेत, आव्हान आहेत हे.
दारिद्र्य, कारण काय, दारिद्र्य जर असेल, माणसाला स्वतःच्या गरजा पूर्ण करण्याची जर विवंचना असेल तर तो चांगल्या पद्धतीनं लोकशाही प्रक्रियेमध्ये त्याच्या हक्काचा उपभोग घेऊ शकत नाही, मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकत नाही आणि अशा अनेक आव्हानाला त्यामुळे भारतीय लोकशाहीला तोंड द्यावं लागतं लागताना आपल्याला दिसतं. काय आहेत आव्हानं? आजही आपण पाहतो की भारताची लोकसंख्या म्हणजे स्वातंत्र्याच्या वेळेस चाळीस कोटी लोक होते, आज भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी झालेली आहे. आणि मागच्याच दोन महिन्यापूर्वी भारताच्या पंतप्रधानांनी सांगितलं की आता आम्ही परत पुढील पाच वर्ष या देशातील ऐंशी कोटी नागरिकांना मोफत पाच किलो अन्नधान्य देणार आहोत. ही जरी फार मोठेपणाची गोष्ट असली की आम्ही या देशातील ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य पुरवण्याचं अभिवचन देतो, हा सरकारचा मोठेपणा जरी असला एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला या देशाच्या केंद्र शासनाचं, राज्य शासनाचं ते अपयश आहे की तुमच्या मोफतच्या अन्नधान्यावर लोक अजूनही विसंबून आहेत. ते स्वबळाने, स्वकर्तृत्वाने स्वतःचा जीवन चरितार्थ चालवू शकत नाहीत. त्यामुळे एकीकडे आपण प्रगती केलेली आहे, पण दुसऱ्या बाजूला आजही जवळजवळ साठ कोटी लोक, आता साठ टक्के लोक आजही दारिद्र्य रेषेच्या खाली असलेले आपल्याला दिसतात. आपला जीवन चरितार्थ ते चालवू शकत नाहीत, आपल्या गरजा त्या पूर्ण प्राथमिक गरजा ज्या आहेत त्या पूर्ण करू शकत नाहीत आणि त्यामुळे दारिद्र्य, बेकारी, उपासमार ह्या आपल्या भारतीय लोकशाही समोरील फार मोठ्या समस्या आहेत. आणि या समस्या दूर केल्याशिवाय आपल्या लोकशाहीला फारसं भवितव्य नाही असं म्हणावं लागेल. कारण या लोकशाहीच्या प्रगतीमध्ये, विकासामध्ये हा एक अडथळा आहे. दुसरा मुद्दा आहे, लोकशाही म्हणजे लोकांचं राज्य, लोकांचं स्वातंत्र्य, लोकांना बोलण्याचा अधिकार, विशिष्ट मर्यादेमध्ये बोलण्याचा अधिकार, विशिष्ट बंधनं पाळून बोलण्याचा अधिकार, अभिव्यक्त होण्याचा अधिकार. आपण कोणावरही टीका करू शकतो, आपल्यावरही कोणी टीका करू शकतो, पण अशा प्रकारची प्रगल्भता समाज मनामध्ये जर प्रसारित झाली नाही, अशा प्रकारची प्रगल्भता जर नागरिकामध्ये निर्माण झाली नाही, त्या स्वातंत्र्याचा त्याला जर उपभोग घेता आला नाही नाही तर त्या लोकशाहीला फारसा अर्थ राहणार नाही. आज आपल्या देशातील अभिव्यक्ती स्वातंत्र्याची म्हणजे भाषण करण्याचा अधिकार आहे, काही मुद्दे मांडण्याचा अधिकार आहे, कोणावर टीका करण्याचा अधिकार आहे, हा सीमित झालेला, संकुचित झालेला, त्याच्यावर कंट्रोल किंवा जर तुम्ही माझ्या मताप्रमाणे वागत नसाल, बोलत नसाल तर तुमच्यावर आम्ही हल्ला करू, तुम्हाला आम्ही विरोध करू, तुमची मुस्कटदाबी करू. तर अशा प्रकारची जी बंधनं आहेत, तर अशा प्रकारची बंधनं हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करतात. तुम्ही काल परवाच पाहिलं असेल, आता तुमच्याकडे सगळ्याकडे मोबाईल आहेत, तर दोन दिवसापूर्वीच निर्भय बनो अशा प्रकारचा एक उपक्रम पुण्यामधील काही बुद्धिवान लोकशाहीला जे चॅलेंजेस आहेत त्यामध्ये भारताचं दारिद्र्य असेल, गरिबी असेल, उपासमार असेल आणि असहिष्णुता, दुसऱ्याचं मत ऐकूनच घ्यायचं नाही. लोकशाहीबद्दल व्हॉल्टेअर असं म्हणाला होता की मला आपण जे म्हणता किंवा तू जे म्हणतोस ती ती गोष्ट, तो विचार मला मान्य नाही, मात्र मला मान्य नसलेला विचार तुला मांडण्याचा हक्क आहे आणि त्यासाठी मी तुला मत मांडता आलं पाहिजे, यासाठी मी प्राणपणाने लढेन. अशा प्रकारे शत्रूला सुद्धा स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि तो मांडण्यासाठी सगळ्यांनी त्याला समर्थन दिलं पाहिजे, तशा प्रकारचं वातावरण निर्माण केलं पाहिजे, तरच त्या लोकशाही लोकशाही व्यवस्थेला आपल्याला लोकशाही व्यवस्था असं म्हणता येईल. आणि म्हणून गेली पंच्याहत्तर वर्षे या देशामध्ये लोकशाही प्रक्रिया सुरू असली तरी चांगल्या पद्धतीने नागरिकांना सगळ्या प्रकारचं जीवन जगण्याचं जगण्याची स्थिती निर्माण केलेली असली तरी या देशामध्ये अद्यापही दारिद्र्य आहे, बेकारी आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ले होताना दिसतात, साधन सुचितेचा अभाव आहे. साधन सुचिता म्हणजे उच्च ध्येय प्राप्त करण्यासाठी साधन सुद्धा तशाच प्रकारचं शुद्ध असलं पाहिजे, तशाच प्रकार चांगल्या प्रकारचं साधन असलं पाहिजे. अशा प्रकारचा जो विचार आहे तर तो आता राजकारणातून हद्दपार होताना आपल्याला दिसतो. आणि अलीकडच्या काळामध्ये देशामध्ये मूल्यहीन राजकारण, कसल्याही प्रकारचे मूल्य, तत्व, विचार, सहिष्णुता, दुसऱ्याच्या मताचा आदर करण्याची भूमिका अशा कोणत्याही गोष्टीचा विचार न करता माझ्या विचाराशी सहमत नसलेल्या लोकांवर हल्ले करणं, त्यांना विरोध करणं, त्यांना नष्ट करणं, त्यांच्या जीविताला धोका होईल अशा प्रकारचं वर्तन करण्याची भूमिका अलीकडच्या काळामध्ये निर्माण होताना नागरिक घेताना आपल्याला दिसतात. आणि त्यामुळे मूल्यहीन राजकारण, महात्मा गांधींनी असं म्हटलं की मूल्यहीन, तत्वहीन. आता बघतो आपण की कोणतेही लोक उठतात की आम्हाला अमक्या पक्षात जायचं आहे, परंतु एकदा शिक्का मारून लोक निवडून दिले मत प्रतिनिधी की नागरिक मतदार हा त्या प्रक्रियेकडे अतिशय उदासीनते, औदासीन औदासीन्य अशा प्रकारची भूमिका घेतो, उदासीनतेची भूमिका घेतो. आणि ज्या व्यवस्थेमध्ये लोक उदासीन असतात, निष्क्रिय असतात, त्याच्याबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करत नाहीत, अशा व्यवस्थेला वेगवेगळ्या आव्हानाला तोंड द्यावं लागतं. ही वस्तुस्थिती आहे. विद्यार्थी मित्र, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भारतीय लोकशाही गेली पंच्याहत्तर वर्षे देशात चालू आहे, परंतु तिला योग्य दिशेनं आपल्याला जर न्यायचं असेल, मार्गक्रमण करायचं असेल तर आपण सुद्धा आळस, औदासीन्य, नैराश्य, मला काय त्याचे ही भूमिका सोडून आपण या व्यवस्थेला गतिमान करण्यासाठी सक्रियपणे वेगवेगळ्या स्तरावर मतदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून किंवा या देशाचा एक जबाबदार नागरिक म्हणून आपल्याला भूमिका पार पाडावी लागेल. त्यामुळे तरुणांना असं म्हटलं जातं कुठेही, आजचा विद्यार्थी हा, पूर्वी म्हणायचे आमच्या काळामध्ये, आजचा विद्यार्थी हा उद्याचा या देशाचा आधारस्तंभ आहे, पूर्वी म्हणायचे. आता असं म्हटलं जातं की आजचा विद्यार्थी आजचा हा जबाबदार नागरिक आहे, आजचाच नागरिक आहे. तुम्हाला अनेक भूमिका पार पाडायच्या, विद्यार्थी म्हणून भूमिका पार पाडायची, नागरिक म्हणून भूमिका पार पाडायची, राज्यकर्ता म्हणून सुद्धा भूमिका पार पाडायची. आपण पाहतो की आता वीस एकवीस वर्ष वयाच्या मुलं मुली सुद्धा गावचे सरपंच झालेले आपल्याला दिसतात. तुम्ही पेपरला वाचतो, ऐकतो आपण. तर ही तुमची आता काय बहुआयामी भूमिका आहे. आणि आपलं महाविद्यालय, प्राचार्य नगरकर सर, आपल्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थी ऍक्टिव्ह झाले पाहिजेत. जसं बाजार, एकच मुद्दा सांगतो, जसं आता गोदड महाराजांची यात्रा असते आणि तुम्ही अनुभवलं असेल की लहान मुलं असतात एवढे एवढे, तर ते खेळण्याच्या बाजारामधून गल्लीमधून जाताना त्यांना माहित नसतं की या वस्तूला पैसे लागतात आणि ही वस्तू घेण्यासाठी पालकाची संमती लागते. ते काय करतात, ही वस्तू घेऊ का ते घेऊ का ते घेऊ का ते घेऊ, सारखी ओढत असतात ते. पण पालक हुशार असतात, त्यांना कोणती वस्तू थांबा थांबा पुढे गेल्यावर घेऊ, आणि सगळी दुकानं संपल्यावर घरच येतं <laughs> वस्तू घ्यायचं. प्रत्येक मुलांनी अनुभवलेली ही गोष्ट आहे. तसं आता इथं सुद्धा आपल्या महाविद्यालयामध्ये काय करू आणि काय नको, किती उपक्रम आहेत. म्हणजे उपक्रमाला या ठिकाणी म्हणजे कोणत्याही एका माणसाला या महाविद्यालयामध्ये सुरू असलेल्या उपक्रमाचं नाव सांगता येणार नाही. सगळ्या वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, व्याख्यानं आणि या सगळ्या जबाबदाऱ्या असल्यामुळं विद्यार्थी सगळीकडे तेच. आता समजा हे जे विद्यार्थी तुम्ही रेग्युलर कॉलेजमध्ये येणारे विद्यार्थी, चला इकडे व्याख्यान आहे, इथलं झालं का चला तिकडे व्याख्यान आहे, हा चला ग्राउंडवर. मग पोरं काय करतात, असं आहे काय आम्ही येतच नाही, कॉलेजलाच येत नाही.
तर तुमच्या व्यक्तिमत्वाला अशा प्रकारच्या वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्रकारातून, उपक्रमातून पैलू पाडण्याचं काम होतं. आपल्या महाविद्यालयामध्ये काम चालू आहे. मगाशीच दोन विद्यार्थी विद्यार्थिनी कॅन्टीन चालवतात. पाच सात प्राचार्य मला म्हणाले की या मुली आपलं कॅन्टीन चालवत आहेत, तर त्या आता शेवटी उद्या आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वाचा जीवन चरितार्थ चालवायचा तर समाजातील कोणताही उद्योग व्यवसाय आपल्याला करता आला पाहिजे. नव्यानं जर आपण एखादा व्यवसाय उभा करायला गेलो तर त्या ठिकाणी लाजण्यातच दोन तीन वर्ष जातात, मी कसं काय करू हे. पण आज ह्या मुली जर कॅन्टीन चालवत असतील तर उद्या महाविद्यालयातून बाहेर पडल्या पडल्या लगेच ते स्टॉल उभा करून त्या ठिकाणी कोणताही उद्योग निर्भयपणे चालवू शकतात, आत्मविश्वासाने चालवू शकतात. म्हणून DADA PATIL MAHAVIDYALAYA या परिसरातील पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाला पैलू पाडण्याचं, त्यांना विकसित करण्याचं, त्यांना प्रोत्साहन देण्याचं सातत्यानं काम काम करत आहे. आणि असं काम आपल्या महाविद्यालयातील प्राचार्य doctor Nagarkar sir Nagarkar sir यांच्या नेतृत्वाखाली आणि सगळे प्राध्यापक यांच्या सहकार्यानं हे चालू आहे. हे काम अखंड पुढे चालत राहावं आणि विद्यार्थ्यांनी त्याला चांगला प्रतिसाद द्यावा, अशा प्रकारची मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि मला ऐकून घेतलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. थांबतो.